काही लोकांमध्ये विनाकारण विध्वंसक वृत्ती असते. काही जण अत्यंत बेफिकिरीनं वागतात. त्याचीच अनुभूती शनिवारी Kolhapur आतील राजाराम कॉलेज टेकडीवर आली. या टेकडीवरच्या गवताला अज्ञातानं आग लावली. त्यामुळे सुमारे एक हजार झाडांना आगीची झळ बसली. अनेक झाडं निष्पर्ण होऊन मलूल झाली आहेत. अशावेळी वृक्षप्रेमी ऑर्गनायझेशननं या झाडांना पाणी घालून मायेचा ओलावा दिला आणि झाडांच्या मुळाशी वाळलेल्या पानांचं आच्छादन घातलं, जेणेकरून हा ओलावा टिकून राहावा. Kolhapur आतील राजाराम कॉलेजच्या टेकडीवर माजी विद्यार्थी ग्रुप, वृक्षप्रेमी ऑर्गनायझेशन, स्थानिक नागरिकांनी हजारो झाडं लावली आहेत. या झाडांचं नियमित जतन करण्यात येतं. परंतु शनिवारी अज्ञात समाजकंटकांनी या टेकडीवरील गवत पेटवून दिलं. त्यामुळं सुमारे एक हजारपेक्षा अधिक झाडांना आगीची झळ बसली. अनेक झाडांची पानं आणि छोट्या फांद्या जळून गेल्या, तर कित्येक वन्यजीव आणि कीटक होरपळून मेले. अशा परिस्थितीत वृक्षप्रेमी संस्थेच्या सदस्यांनी आज पुन्हा श्रमदान करून आगीची झळ बसलेल्या झाडांना पाणी घातलं. शिवाय उन्हाच्या तीव्रतेपासून झाडांना दाह कमी बसावा आणि मुळाजवळ पाण्याचा ओलावा टिकून राहावा यासाठी वाळलेल्या पानांचं आच्छादन घालण्यात आलं. दुसरीकडे गवताला आग लावणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी वृक्षप्रेमी ऑर्गनायझेशननं केली आहे. आजच्या मोहिमेत वृक्षप्रेमी संस्थेचे अध्यक्ष अमोल बुड्ढे, महादेव मोरे, सतीश कोरडे, प्रवीण मगदूम, मनसूर गोवावाला, सचिन पोवार, सविता साळोखे, मनीषा शिरोलीकर, सुनील धुमाळ, दीपक गायकवाड, अक्षय कांबळे, तुषार बांदेकर आणि सदस्य उपस्थित होते.